नमस्कार मंडळी, गावाकडची टेस्ट या यूट्यूब चॅनलवर आणि फेसबुक पेजवर तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत. मंडळी, का नाही काय झालं माहिती आहे काय, आज सगळ्या बारक्या पोरांना घेऊन बाजारात गेलतो आणि तवर यांना कुठनं सुगंध आला काय माहीत, चायनीजच्या गाड्यावरनं सुगंध आला आणि बरोबर मंडळी ह्यांनी तिकडं हात करायला लागलीत की म्हणलं बाबा चिकन बाबा चिकन. मग मंडळी म्हणलं आता ही पोरं मागाल्यात तर आपल्याला बाजारात लवकर घरी जाऊन आता काहीतरी झटपट बनवायला पाहिजे ह्यांच्यासाठी, म्हणून का नाही घेऊन आलो बघा किलोभर चिकन. आता किलोभर चिकनचं पटपट होणारा कुठला पदार्थ आहे, आता कारभारीनं काय करणार माहीत नाही, आता तिलाच विचारू, कारण पोरं तरी मागासपासनं बाबा चिकन बाबा चिकन करायला लागल्यात. होय का नाही म्हणून काय खाणार तू आज?
चिकन.
चिकन आहे का नाही? तुला काय पाहिजे?
चिकन.
हा, म्हणून मंडळी ह्या दोघी बी आज का नाही इथं आले तर बघा. आता लवकर सुरुवात करूया. कारण बनवणार आहेस काय खरं एवढं लवकर?
आज आपण आहे ना मस्त मसालेदार आहे ना चिकन ग्रेवी बनवणार आहे.
चिकन ग्रेव्ही आहे होय?
होय.
मग काय लय वेळ लागत नाही, मग पोरं बी खुश आणि आपण बी खुश.
हो. होय.
चला करूयात आजच्या रेसिपीला सुरुवात.
तर आज आपण बनवणार आहोत चिकन ग्रेवी. तर चिकन ग्रेवी बनवण्यासाठी काय काय साहित्य लागतं ते आपण आता पाहूयात. हे बघा, आता आपण इकडे 1 किलो चिकन घेतलेले आहे, स्वच्छ धुवून घेतलेले आहे. आणि इकडे एक मोठा कांदा आहे ना, असं पातळ उभा चिरून घेतलेले आहे, एक टोमॅटो चिरून घेतलेला आहे, कोथिंबीर आणि इकडे आलं लसूण सुद्धा बारीक करून घेतलेले आहे. आणि आपलं घरचं कांदा लसूण मसाला घेतलेला आहे, मीठ आणि देशी हळद पावडर घेतलेले आहे. आणि ह्यामध्ये आहे ना लवंग, दालचीन, मिरा आणि चक्रीफूल आणि एक मसाला एलदोड घेतलेले आहे. आणि आपल्याला तेल पण लागणार आहे. हे बघा, आता आपण आहे ना चूल पेटवून घेऊया. हे बघा, आता चूल पेटलेली आहे. आता आपण चुलीवरती आहे ना मोठे कढई ठेवूया आणि कढईमध्ये ना मी 1-2 चमचा तेल घालते. हे बघा, आता तेल घातलेले आहे. आता आपल्याला तेल आहे ना चांगलं असं गरम करून घ्यायचं आहे. आणि इकडे बघू शकताय आमची शिवांगी आणि समृद्धी बसलेली आहे. आणि इकडे आहे आमची मोनू. मोनू तर आहे ना नुसतं आगाऊपणा करते आणि आमची समृद्धी तर माझं पाठीमागं सोडत नाही. आम्ही कुठं जातोय माझ्या पाठीमागं पाठीमागं येत असते. पण आमची शिवांगी तर खूप म्हणजे खूप सगळं माझं काम सांगितलेलं सगळं ऐकते, खूप समाधान आहे. बघ आता समृद्धी तर ते शिवांगीचं पाठच सोडत नाही, असं कोणतर कोणतर पाठीमाग पाहिजेच त्याच्यावरती बसायला, असं नुसतं आगाऊपणा करते. आणि बघा, ए समृद्धी काय खाली बस की, हा दीदीचं मांडीवरच बसायचं, बस बा खाली. बघा सांगितलं तरी पण ऐकत नाही आमची समृद्धी, वरच पाहिजे नुसता. बस खाली बस, तुला चिकन खायचं आहे ना, मग खाली बस बघू, बस तुला करून देतो, बस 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 बस.
बस. बस बस.
तर आता तेल गरम झालेलंच आहे. तर आपण ह्यामध्ये पण एक खडे मसाला घालूया. हे बघा, आता तेल गरम झालेले आहे. आता आपण सगळे खडे मसाले घालूया. हे बघा, आता चांगलंच आहे ना फुललेले आहे. तर आता आपण ह्यामध्ये घालणार आहोत कांदा, पातळ चिरून घेतलेले आहे. आपल्याला कांदा घालायचा आणि चांगलंच आपल्याला आहे ना कांदा लालसर होईपर्यंत परतून घ्यायचं.
पूर्ण लालसर होईपर्यंत परतून घ्यायचं, म्हणजे चवीला खूप छान लागते. जरा पण आपल्याला कांदा आहे ना कच्चे ठेवायचे नाही. हे आता बघू शकताय चांगलंच आहे ना लालसर झालेला आहे कांदा. असंच आपल्याला कांदा आहे ना परतून घ्यायचा आहे. तर आता आपण यामध्ये घालूया. आपण इकडे आलं लसूण बारीक करून घेतलं होतं ते घालायचं आहे. ते सुद्धा आहे ना हे कांदा बरोबर चांगलंसं परतून घ्यायचं, म्हणजे आलं लसणाचा कच्चेपणा जाऊसपर्यंत आहे ना आपल्याला परतून घ्यायचं. कांदा परतले की मगच आपल्याला ह्यामध्ये आलं लसूण घालायचं आहे. म्हणजे अगोदर घातलं ना लसूण करपून जाते, त्यामुळे आपल्याला कांदा बरोबरच घालायचं, म्हणजे करपत नाही. आणि कच्चेपणा जाऊसपर्यंत आपल्याला लसूण परतून घ्यायचा. हे बघा आता चांगलंसं परतलेले आहे. तर आता आपण ह्यामध्ये घालूया बारीक चिरलेला टोमॅटो. चांगलंसं टोमॅटो सुद्धा पूर्ण मऊ व्हायला पाहिजे. टोमॅटो आहे ना थोडंसं मऊ लवकर होण्यासाठी ना आपल्याला थोडंसं आपण मीठ घालूया, म्हणजे लवकर मऊ होईल कांदा टोमॅटो वगैरे सगळंच. म्हणजे असं आपण कांदा टोमॅटो वगैरे चांगलं असं परतून घेतलं ना म्हणजे आपली ग्रेव्ही सुद्धा चांगलं असं तयार होते जाडसर. त्यामुळे आपल्याला आहे ना आता परतून घेताना चांगलं असं आपल्याला हे परतून घ्यायचं. बघा आता कांदा टोमॅटो वगैरे ना मऊ झालेले आहे. आणि इकडे आपण 1 किलो चिकन स्वच्छ धुवून घेतलं होतं ते घालायचं आपल्याला. आणि चांगलं असं आहे ना हे कांदा टोमॅटो बरोबर आहे आपल्याला परतून घ्यायचंय. सगळीकडे ना मसाला लागला पाहिजे असं आपल्याला ह्या पद्धतीने आपल्याला हे परतून घ्यायचं. हे बघा आता आपण चांगलंच आहे ना थोडंसं परतून घेतलेले आहे. बघू शकताय कलर सुद्धा बदललेले आहे. तर आता आपण ह्यामध्ये घालणार आहोत देशी हळद पावडर, एक अर्धा चमचाभर घालायचंय आणि मीठ चवीपुरतं. आणि आपलं घरचं कांदा लसूण मसाला अस्सल गावरान चवीचे पारंपरिक पद्धतीने बनवलेलं आहे ना, या डंकामध्ये कुठलेला आपला घरगुती मसाला आहे कांदा लसूण मसाला, मस्त झणझणीतपणा पण होते आणि कलर सुद्धा चांगला येतोय आणि खायला पण चविष्ट लागतो. कोणाला लागणार असेल तर आहे ना आपल्या व्हॉट्सअप नंबरवरती तुम्ही सुद्धा ऑर्डर करू शकताय. तुम्हाला पण आहे ना घरपोचच मिळेल. असं या पद्धतीने आपल्याला सगळं मसाला आहे ना चांगलं असं परतून घ्यायचं चिकन बरोबरच. बस असं आपल्याला चांगलं असं आहे ना सगळं असं खालीवर करून घ्यायचं आहे, म्हणजे सगळं मसाला आहे ना चिकनला लागला पाहिजे. आणि मस्त आहे ना आपल्याला हे चिकन आता शिजवून घ्यायचं आहे. आणि ह्यामध्ये आपल्याला पाणी वगैरे काहीच घालायचं नाही. आणि आपण ह्यामध्ये ना मीठ वगैरे घातल्यामुळं ना चिकनला पाणी सुटते आणि त्याच पाण्यामध्ये आपल्याला चांगलं असं शिजवून घ्यायचं आहे. आणि जास्त नाही पाणी सुटलं तर आपल्याला नंतर आहे ना थोडंसं गरम पाणी सुद्धा वापरलं तरी चालतंय. तर आता आपण ह्याच्यावरती झाकण लावून आहे ना आपण हे चांगलं असं शिजवून घेऊया.
हे बघा आता बराच वेळ झालेले आहे. आता आपण चिकनला पाणी सुटले का नाही बघूया. हे बघा आता झाकण काढते, बघू शकताय मस्त आहे ना चिकनला पाणी सुटलेले आहे. आणि ह्याच पाण्यामध्ये आहे ना आपल्याला चांगलं असं शिजवून घ्यायचं आहे आणि आपल्याला वरचं जरा सुद्धा पाणी वापरायचं नाही, काय नाही. आता आपण कितीपर्यंत चिकन शिजले बघूया. आता थोडंफार शिजलेलेच आहे. अजून एक आपण 5-10 मिनिटं शिजवून घेऊया, मग आपल्याला काढून घ्यायचं आहे. म्हणजे पूर्ण आहे ना चिकन मऊ होईल आणि लहान मुलं वगैरे खातात त्यामुळे आपल्याला चांगलंच आहे ना मौसूद शिजवून घ्यायचं चिकन. परत आहे ना आपण आहे ना इकडं कोथिंबीर घेतलं होतं, आपण कोथिंबीर घालूया. परत एकदा सगळे एकजीव करून घेते. तर आपण आहे ना ह्याच्यावरती परत झाकण लावूया आणि एक 5-10 मिनिटं आपण परत हे शिजवून घेऊया. आता परत 5 मिनिटं झालेले आहे. आता आपण चिकन ग्रेव्ही तयार झाले का नाही बघूया. झाकण काढते आता, बघू शकताय मस्त सुगंध तर सुटलेले आहे. तर आपण चिकन पूर्णपणे शिजले का नाही बघायचं आपल्याला. हे बघा आता चांगलंसं चिकन सुद्धा शिजलेले आहे आणि मस्त आपली ग्रेव्ही सुद्धा तयार झालेली आहे. जास्त पातळ नाही खाणे, असं जाडसर आहे ना असं आपल्याला ग्रेव्ही तयार झालेले आहे. तर आता आपण आहे ना हे खाली काढून घ्यायचे आपल्याला. हे बघा आता इकडे खाली काढून घेतलेले आहे. आता मस्त आहे ना चिकन ग्रेव्ही तर तयार झालेले आहे. आता आपण आहे ना मुलांना खायला देणार आहे, त्यासाठी आपण इकडे ताटमध्ये घेते, तेवढे घेतलेले आहे. हे बघा आता आपण इकडे भाकरी पण दिलेली आहे. बाळानो या जेवण वाढले, या लवकर या.
हो काय? हा. हा आलं.
मनू ये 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 या.
हे जाऊया, या या या.
बसा खाली, बसा खाली बस.
बस. बस इथं.
दोघी जण एकत्र खाताय? घ्या जेवा.
इकडं तो.
आणि मला चिकन ग्रेव्ही कसं झाले सांगा.
हा.
सावकाश घ्या,
हो.
घ्या.
काही छान झालंय.
छान झालंय?
होय.
घ्या मग सावकाश खावा. सुपर झाले. आवडलंय ना?
हो आवडलंय. हो आवडले.
हा खूप आवडलंय.
हो. तिखट नाही.
तिखट नाही झाला? तिखट नाही झालं ना? नाही खा मग.
बरोबर झालंय.
बरोबर झालंय?
होय.
बाहेरचं खाण्यापेक्षा ना असं आपण घरात आणून बनवलं तर लहान मुलं सुद्धा आवडीनं खातील. त्यांनी मस्त असं आवडीनं खाल्ले की आम्हाला पण समाधान वाटते आणि सगळ्यांना किती पाहिजे तेवढं आपल्याला खाता पण येते. त्यामुळे असं आपण घरात बनवायचं आणि लहान मुलांना पण द्यायचं, सगळ्यांना पण होते. असं या पद्धतीनं दिले की सगळे आवडीनं खातील. बघ आमची मोनू आणि शिवांगी मस्त आवडले म्हणून सांगितलेलंच आहे. आता चांगलं असं दोघी जण मिळून खायला लागलेले आहेत, त्यामुळे सावकाश घ्या बाळांनो.
हो.
आणि लागलं तर सांगा.
आई, तू पण घे की.
नाही, मी घेतो नंतर, तुम्ही खावा. अजून समृद्धी येणार आहे, बाबा वगैरे येणार आहे, तुम्ही खावा.
तर काय काय बाळांनो
काय नाही.
झालं काय व्यवस्थित?
चालय.
बर, लई तिखट झालं नाही ना?
नाही नाही.
व्यवस्थित झाले. हा मंडळी, ह्याच त्या पोरी, ह्यातली एक मगाशी वाटीत घेऊन बाहेर गेल्या खेळायला, ती काय अजून आली नाही. समृद्धी हो बाबा चिकन बाबा चिकन ओरडत होत्या आणि आता बघा इकडं धुरळाच करायला लागल्यात. मस्त पाहिजे एवढं खावर का, धुरळा करा नुसतं.
हो.
हा आहे की नाही?
होय.
होय.
तर मंडळी अशा पद्धतीनं झटपट एकदम ह्यो पदार्थ होते चिकन ग्रेव्हीचा. ग्रेव्ही आहे ना?
हो आहे की.
हा, नाहीतर नुसतं सुक्कं व्हायचं.
नाही नाही, तुम्हाला पण वाढून देऊ का हो?
मला बी आता वाढ घ्या, आता ह्यांच्याबरोबरच घेतो, कारण आता हे सगळं बघून आपल्याला बी दम निघत नाही.
होय होय होय.
तर त्या अगोदर मंडळी कमेंट करून सांगा आजचा व्हिडिओ कसा वाटला. तुम्ही पण असं एखादा, तुम्ही पण अशा पद्धतीने बनवा आणि ह्यापेक्षा जरी काही वेगळ्या पद्धतीने तुम्ही जर बनवत असाल तर नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओला आपल्या लाईक करा, भरपूर शेअर करा आणि अजून जर आपल्या चॅनलला सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब करा. समृद्धी बी आली बघा, काय का समृद्धी?
तुला पण देतो.
हा या या.
हा, हात धुवून जा, तुला पण देतो.
तर मंडळी समृद्धी बी आलेला आहे, आता मस्तपैकी पंगत वाजणार आहे. त्यामुळे कमेंट करून सांगा, व्हिडिओला लाईक करा, भरपूर शेअर करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये असंच गावाकडच्या चटपटीत गावरान झणझणीत रेसिपीसह. पाहत राहा आपलं गावाकडची टेस्ट हे यूट्यूब चॅनल.
धन्यवाद.
धन्यवाद.